सिंह राशीच्या लोकांनो, जेव्हा देवावर अढळ श्रद्धा असते तेव्हा वाटेतली प्रत्येक अडचण आपोआपच सोपी होते. भगवंताच्या कृपेने प्रत्येक अंधारातही प्रकाशाचा किरण येतो. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जे काही सांगणार आहोत त्याबद्दल कोणताही गाजावाजा करू नका, कारण हे प्रकरण इतके गुपित आहे की जर कोणाला याची माहिती मिळाली तर तो तुमचा गैरफायदा घेईल. म्हणूनच हा व्हिडिओ एखादा निर्जन ठिकाणी पहा. तुम्हा सर्वांना माता राणीचा प्रत्यक्ष आशीर्वाद आणि प्रेम मिळेल. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी आम्ही सर्वांना सांगतो की उद्यापासून तुमच्या जीवनात नऊ देवतांचा चमत्कार घडणार आहे, कारण तुमच्या आयुष्यात ही घटना प्रत्येक परिस्थितीत घडून तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. आपण सर्व मित्रांनो, आता अशी घटना घडणार आहे जी घडायला नको होती. मित्रांनो, यामागचे सत्य ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, देवाचा खेळ कोणीही समजू शकत नाही, पण जेव्हा देवाचा खेळ सुरू होतो तेव्हा प्रेक्षकही संवेदना गमावतात. उद्यापासून तुमच्या सर्वांच्या आयुष्यात जे काही घडणार आहे ते सर्व नऊ देवांच्या आशीर्वादाने घडणार आहे. मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकत आहात. मित्रांनो, तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळेल. तुमचा मार्ग आता उद्यापासून त्यांना त्यांच्या कर्माचे फळ मिळणार आहे. देवी लक्ष्मीजी तुम्हाला घरामध्ये सकाळी उपस्थित असलेल्या देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातून पैशाशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील आणि तुमचे शत्रू तुमच्या जीवनातून शंभर टक्के नाहीसे होतील. कारण मित्रांनो, देवी माता काली आहे जी आपल्या शत्रूंना कधीही माफ करत नाही आणि गेल्या पंधरा दिवसापासून माता काली आपल्यावर नजर ठेवून आहे आणि ती आता तुमच्यावर मर्यादा ठेवत आहे. माता कालीने शिक्षा केली आहे, भद्रकाली शिक्षा करणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की शत्रूने तुम्हाला जितका त्रास दिला आहे त्यापेक्षाही तुमचा शत्रू तुम्हाला त्रास देईल. कारण मित्रांनो, ज्याने आपल्या पापांचे भांडे भरले आहे त्याला कोणीही वाचवू शकत नाही. आता शत्रूने केलेल्या पापाची शिक्षा शत्रूला भोगावी लागेल. म्हणून शत्रूचा स्वभाव असेल तो त्याचा परिणाम असेल. शिक्षा झाली आणि तुम्हाला ही चांगली बातमी प्रत्येक परिस्थितीत मिळेल, फक्त तुम्हाला ती बहात्तर तासांच्या आत मिळेल. मित्रांनो, तुम्ही सर सर मित्रांनो तुम्ही सर्पदेवताच्या मंदिरात जाऊन एक गोष्ट दान करा. मित्रांनो, तुमचे आयुष्य रातोरात बदलून जाईल. कारण मित्रांनो, हे सर्पदेव तुमच्यावर आधीच प्रसन्न आहेत. अशा वेळी तुम्ही मंदिरात जाऊन एक गोष्ट दान कराल तर तुम्ही दोन तासातच आनंदी व्हाल. तुम्हाला एवढी चांगली बातमी देणार आहे की ऐकून तुम्ही बेहोश व्हाल. मित्रांनो, येत्या बहात्तर तासात तुम्हाला एक आनंदाची बातमी मिळणार आहे. नागदेवतेच्या मंदिरात जा आणि एक वाटी दूध अर्पण करा.
मी तुला लिहीन आणि तुझ्या नशिबाचे फासे फिरतील आणि तुला सर्व बाजूंनी चांगली बातमी मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की हा देव गेली बारा वर्षे तुमच्या घरात राहतो आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची चांगली काळजी घेतो. नाहीतर मित्रांनो, आजपर्यंत तुमच्या आयुष्यातील सर्व खुणा पुसल्या गेल्या असत्या. कारण मित्रा, खूप मोठा शत्रू तुमच्या मागे लपला आहे. शत्रूचे नाव ऐकून तुम्हाला धक्का बसेल. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की शेवटच्या दोन वर्षापासून तो तुमचा शत्रू आहे आणि तुमचा जीव घेण्याचा प्रयत्न करत आहे. तो तुम्हाला अजूनही स्पर्श करू शकत नाही, कारण देवाची सावली तुमच्या घराचे रक्षण करत आहे आणि त्या बदल्यात तुमच्याकडून एक छोटीशी गोष्ट मागत आहे. नाहीतर हा देव तुमच्यावर रागावेल आणि तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करेल. तुमच्या कुटुंबात अशी घटना घडू नये हे करू शकता. या देवाला एक गोष्ट लवकरात लवकर द्या, नाहीतर तुमच्या आयुष्याचा शेवट निश्चित आहे. तुमचे आयुष्य संपेल, तुमचे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. त्यामुळे मित्रांनो, शेवटी हा देव तुमच्याकडून काय मागत आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या कार्यक्रमात मिळणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आपण ज्याची प्रतीक्षा करत होतो त्याची वेळ आली आहे आणि आता आपल्या नावाची चर्चा होणार आहे. मित्रांनो, आपण किती मोठे यश मिळवू शकता याचा अंदाज लावा. सावलीसारखा तुमच्याबरोबर चालणारा हा देव, मित्रांनो, या देवाला तुम्हाला काहीतरी द्यायचे आहे, म्हणून आता उत्सव साजरा करण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, तुम्हाला एवढी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे की तुम्हाला एकाच वेळी पाच मोठ्या आनंदाच्या बातम्या देईल. मित्रांनो, ज्यांना हा विनोद वाटत आहे त्यांना मी माझे शब्द सांगू इच्छितो की हा विनोद नाही, याला विनोद समजू नका, नाहीतर मित्रांनो तुम्हाला आयुष्यभर रडावे लागेल, तुम्हाला आयुष्यभर रक्ताचे अश्रू गाळावे लागतील. मित्रांनो, एवढा मोठा कोलाहल असेल. मित्रांनो, ही तुमची शेवटची संधी आहे. अशी संधी तुम्हाला आयुष्यात पुन्हा कधीच मिळणार नाही. आयुष्यात इतका वेळ तुम्हाला परत मिळणार नाही जो काळ आणि संधी या काळात मिळाली आहे. सिंह राशीच्या लोकांनो, म्हणतात ना, नशिबाने आणि वेळ आल्यावरच मिळेल, पण काहींना नशिबाचा लिहिलेला शब्दही मिळत नाही, कारण देवाचा निर्णय कधीच चुकीचा असू शकत नाही. हा देव तुमचाच न्याय करणार आहे. आजच्या ज्योतिष कार्यक्रमात आम्ही तुमच्यासाठी अशी काही माहिती घेऊन आलो आहोत ज्यांना जाणून तुम्ही आनंदाने नाचायला लागाल. तुमचे जीवन पूर्वीसारखे राहणार नाही. ही संधी जाऊ देऊ नका. संपूर्ण कुंडलीचे विश्लेषण करूनच हे ज्योतिष दिले जाते. कार्यक्रम तयार झाला आहे. या ज्योतिष कार्यक्रमाला लाईक करणे आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव महाराज लिहिणे यामुळे तुमचे भविष्य शुभ होईल आणि भगवान शनिदेवजींचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील.
मी तुला लिहीन आणि तुझ्या नशिबाचे फासे फिरतील आणि तुला सर्व बाजूंनी चांगली बातमी मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की हा देव गेली बारा वर्षे तुमच्या घरात राहतो आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची चांगली काळजी घेतो. नाहीतर मित्रांनो, आजपर्यंत तुमच्या आयुष्यातील सर्व खुणा पुसल्या गेल्या असत्या, कारण मित्रा, खूप मोठा शत्रू तुमच्या मागे लपला आहे. शत्रूचे नाव ऐकून तुम्हाला धक्का बसेल. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की शेवटच्या दोन वर्षापासून तो तुमचा शत्रू आहे आणि तुमचा जीव घेण्याचा प्रयत्न करत आहे. तो तुम्हाला अजूनही स्पर्श करू शकत नाही, कारण देवाची सावली तुमच्या घराचे रक्षण करत आहे आणि त्या बदल्यात तुमच्याकडून एक छोटीशी गोष्ट मागत आहे. नाहीतर हा देव तुमच्यावर रागावेल आणि तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करेल. तुमच्या कुटुंबात अशी घटना घडू नये हे करू शकता. या देवाला एक गोष्ट लवकरात लवकर द्या, नाहीतर तुमच्या आयुष्याचा शेवट निश्चित आहे. तुमचे आयुष्य संपेल, तुमचे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. त्यामुळे मित्रांनो, शेवटी हा देव तुमच्याकडून काय मागत आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या कार्यक्रमात मिळणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आपण ज्याची प्रतीक्षा करत होतो त्याची वेळ आली आहे आणि आता आपल्या नावाची चर्चा होणार आहे. मित्रांनो, आपण किती मोठे यश मिळवू शकता याचा अंदाज लावा. सावलीसारखा तुमच्याबरोबर चालणारा हा देव, मित्रांनो, या देवाला तुम्हाला काहीतरी द्यायचे आहे, म्हणून आता उत्सव साजरा करण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, तुम्हाला एवढी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे की तुम्हाला एकाच वेळी पाच मोठ्या आनंदाच्या बातम्या देईल. मित्रांनो, ज्यांना हा विनोद वाटत आहे त्यांना मी माझे शब्द सांगू इच्छितो की हा विनोद नाही, याला विनोद समजू नका, नाहीतर मित्रांनो तुम्हाला आयुष्यभर रडावे लागेल, तुम्हाला आयुष्यभर रक्ताचे अश्रू गाळावे लागतील. मित्रांनो, एवढा मोठा कोलाहल असेल. मित्रांनो, ही तुमची शेवटची संधी आहे. अशी संधी तुम्हाला आयुष्यात पुन्हा कधीच मिळणार नाही. आयुष्यात इतका वेळ तुम्हाला परत मिळणार नाही जो काळ आणि संधी या काळात मिळाली आहे. सिंह राशीच्या लोकांनो, म्हणतात ना नशिबाने आणि वेळ आल्यावरच मिळेल, पण काहींना नशिबाचा लिहिलेला शब्दही मिळत नाही, कारण देवाचा निर्णय कधीच चुकीचा असू शकत नाही. हा देव तुमचाच न्याय करणार आहे. आजच्या ज्योतिष कार्यक्रमात आम्ही तुमच्यासाठी अशी काही माहिती घेऊन आलो आहोत ज्यांना जाणून तुम्ही आनंदाने नाचायला लागाल. तुमचे जीवन पूर्वीसारखे राहणार नाही. ही संधी जाऊ देऊ नका. संपूर्ण कुंडलीचे विश्लेषण करूनच हे ज्योतिष दिले जाते. कार्यक्रम तयार झाला आहे. या ज्योतिष कार्यक्रमाला लाईक करणे आणि कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव महाराज लिहिणे यामुळे तुमचे भविष्य शुभ होईल आणि भगवान शनिदेवजींचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. सिंह राशीच्या लोकांनो, जेव्हा देवावर अढळ श्रद्धा असते तेव्हा वाटेतील प्रत्येक अडचण आपोआपच सोपी होते. भगवंताच्या कृपेने प्रत्येक अंधारातही प्रकाशाचा किरण येतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.